नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राजू शेट्टी हातकलंगले लोकसभेच्या निवडणुकीत निवडून यावे म्हणून शेतकऱ्यांची धडपड. एकट्यानेच पायाला भिंगरी बांधून ऊन, वारा, रात्र याची तमा न बाळगता राजू शेट्टींचा प्रचार. हातकलंगले लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. एकला चलोरेची भूमिका घेऊन राजू शेट्टी शेतकऱ्यांच्या जीवावर ही निवडणूक लढवत आहेत. ही निवडणूक लढवत असताना सर्वसामान्य शेतकरी पायाला भिंगरी बांधून दिवसा रात्र ऊन याची तमा न बाळगता वाळवा तालुक्यातील कारवे येथील सर्वसामान्य शेतकरी भाऊसू पाटील यांनी रात्र ऊन दिवसा एकटे राजू शेट्टी यांचा प्रचार करीत आहेत. तसेच या परिसरातील शिराळा येथील सोमवारच्या बाजारपेठेत राजू शेट्टी यांच्या माहितीविषयक असणारे पत्रक ऐतवडे बुद्रुक येथील बाजारात व शिराळा बाजारात एकट्यानेच वाटून राजू शेट्टी यांच्याविषयी असणारी आपली निष्ठा दाखवून दिली आहे. यामुळे या हातकलंगले लोकसभा मतदारसंघात राजू शेट्टी हा उमेदवार असून सुद्धा शेतकरी कार्यकर्त्यांनीच निवडणूक हातात घेतली असल्याचे चित्र दिसून येत आहे. Yes News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
माझं नाव भाऊसाहेब दत्तू पाटील, राहणार कारवे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी आज शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळावा म्हणून आपल्या हातकलंगले मतदारसंघातून राजू शेट्टी उभा आहेत, म्हणून मी त्यांना निवडून आणण्यासाठी मी स्वतः गावोगावी फिरून त्यांचा प्रचार करत आहे. शेतकरी हा ऊन, वारा, पाऊस झेलून उन्हातानाचे कष्ट करून शेतीमाल पिकवतो, शेतातून मोती पिकवतो, खरं त्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही आणि तो योग्य भाव मिळवण्यासाठी आज म्हणजे राजू शेट्टी हा संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी संघटनेचे जे जे जेवढे लोक आहेत त्यांची एकी करून तो शेतकऱ्यांच्या हितासाठी भांडत आहे, शेतीमालाला योग्य भाव मिळावा म्हणून भांडत आहे. म्हणून आम्ही सर्वसामान्य शेतकरी, मी स्वतः गावोगाव जाऊन त्यांचा प्रचार करत आहे, त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान मी करत आहे. वाळवा आणि शिराळा तालुक्यात मी एकटा गावोगावी फिरत आहे. जनता राजू शेट्टीच्या मागणं आहे आणि त्यांना निवडून आणणार. मतदारसंघामध्ये शेतकरीसाठी झगडणारा नेता एकमेव राजू शेट्टी असून बाकी सगळे प्रस्थापित घरंदा म्हणजे पिढ्यानपिढ्या घरंदाज असून कारखानदाराचे उमेदवार आहेत आणि ते शेतकऱ्यासाठी काही भांडणार नाहीत आणि हा एकमेव नेता हा राजू शेट्टी शेतकऱ्यासाठी झटणार आहे.